गाईज, तर आता आम्ही जाणार आहे गाडी चालवायला. मी तुम्हाला आहे ना जीटी चालवून दाखवणार आहे. आणि ह्याची जीटी कसा हवा करतोय बघा. <laughs> आणि गाईज, आई आई आणि ह्यो लय भांडतो सारखं. ह्या दोघांना लय भांडायला लागतं. आई काय करते, त्याच्यावर लक्ष ठेवते ना, म्हणून ना त्या दोघांची भांडणं होत्यात. Now I am going. Guys, आता माझा भाऊ पेट्रोल टाकायला थांबलाय. पहिले फोटो काढेंगे जरा अपनी गाडी के साथ. सगळ्यांना एवढे आवडते ते ना गाडीचे फोटो. कशी आहे? लय लोकांची ड्रीम बाईक आहे ही. आणि माझा भाऊ, माझ्या भावाला खास माझ्या काकाने ना कॉलेजला जायला घेऊन दिले ते. पाटील ओरा ओरा, कॉलेजला जायला जीटी भाई. पाटील बोलते हमको. गाईज, सगळ्यांना वाटायचं की मी नुसते गाडीसोबत फोटो काढते, चालवता पण येते गाईज. हा, कळलं ना, एकुलती एक आणि पाटलाची लेक एक. गाईज, तीन तीन भाऊ आहे मला.
<laughs>
काकात आणि पप्पा मध्ये I am the only one. किती दोनशे किलोचे असतात गाईज, तरी पण मी चालू शकते.
अडीचशे अडीचशे.
अडीचशे. गाईज, येते का नाही मला? येते का डग्गू? कशी Chalavli मी? छान छान. अगो भैया, पहिलं चालू चावीच नाही चालू केली.
तिकडं फिरवत.
गेअर बीर नसतो ना?
गेअर पहिल्या गेअरवरच ऐंशी जाती.
गाईज, आता आम्ही कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये आहे सांगा बरं, माहित असेल तर. हे पागल काय करतोय?